सरकार झुकलं, विजय मराठ्यांचा. नमस्कार, मोठी बातमी मुंबईतल्या आझाद मैदानातून. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाला अखेर यश मिळालं आहे. होय, राज्य सरकारनं जरांगे पाटील यांच्या प्रमुख मागण्या मान्य केल्या आहेत आणि ही घोषणा होताच आझाद मैदान घोषणांनी दणाणून गेले. एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी व्यासपीठावर उपसमिती प्रमुख राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री शिवेंद्रराजे भोसले, मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जरांगे पाटील यांनी उपस्थितांना संबोधित करताना स्पष्ट केले की हैदराबाद गॅझेटची तात्काळ अंमलबजावणी करण्यास मान्यता मिळाली आहे. औंध आणि सातारा गॅझेटमधील त्रुटी शासन पुढील पंधरा दिवसात दूर करणार असल्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. यावेळी जरांगे पाटील यांनी थेट शिवेंद्रराजे यांच्याकडे पाहून सवाल केला, अंमलबजावणी करणार का? हो म्हणा. आणि यावरूनच मैदानावर जोरदार टाळ्यांचा आणि घोषणांचा गजर झाला. तसेच मराठा आणि कुणबी हे एकच असल्याचा शासन निर्णय काढण्यासाठी सरकारला दोन महिन्यांचा अवधी दिला आहे. जरांगे पाटील म्हणाले, सरकारने मागण्या मान्य केल्या आहेत, मात्र वाशीप्रमाणे फसवणूक होऊ नये. ठोस अंमलबजावणी झाली नाही तर हा लढा आणखी तीव्र होईल.